भारताचे सुप्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांनी सलग 52 तास स्वयंपाक करून जागतिक विक्रम रचलाय. नागपुरात सुरू असलेल्या मॅरेथॉन स्वयंपाक उपक्रमामध्ये विष्णू मनोहर यांनी सलग 52 तास म्हणजे 2 दिवसांहून अधिक वेळ स्वयंपाक केला. रजत वशिष्ठ आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. रजत, कसा गाठला गेला हा विश्वविक्रम?
रेश्मा, गेले 2 दिवसांपासून विष्णू मनोहर इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर्सचा जो सभागृह आहे त्या ठिकाणी सलग स्वयंपाक करतायत. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की सध्याही विष्णू मनोहर यांची जी Cooking आहे, मॅरेथॉन Cooking आहे, ती सुरू आहे.
हम्म
आणि विष्णू मनोहर यांनी हा जो विक्रम आहे याच्यासाठीचा जो प्रयत्न सुरू केला होता तेव्हाच त्यांनी सांगितलेला होता की ते अमेरिकेचा कुकचा जो 40 तासांचा विक्रम आहे तो तर तोडणारच आहे, मात्र स्वतःचा एक आगळा वेगळा विक्रम म्हणजे 52 तासाचा ते बनवणार आहेत.
हम्म हम्म हम्म
आता त्यांचे 52 तास काही मिनिटांपूर्वी पूर्ण झालेले आहे, त्यामुळे विष्णू मनोहरांनी जो मनोदय जाहीर केला होता तिथपर्यंत ते पोहोचलेले आहेत.
बरं. हम्म
आता त्यांनी जाहीर केलेला आहे की 1 तास आणखी जास्त Cooking ते करणार आहे, म्हणजे 53 तासांचा हा एक आगळा वेगळा विक्रम महाराष्ट्राच्या विष्णू मनोहर यांच्या नावावर नोंदवला जाणार आहे.
बरं.
आणि आता 52व्या तासापासून 53व्या तासापर्यंतचा त्यांचा जो प्रवास आहे तो सुरू आहे.
हम्म हम्म हम्म
विशेष म्हणजे या 53 तासांमध्ये विष्णू मनोहर यांनी 1001 पेक्षा जास्त शाकाहारी डिशेस बनवलेले आहेत, त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीचा विक्रम जो आहे त्यांनी रचलेला आहे.
हम्म
कारण जगातले जे कुक आहेत त्यांनी मांसाहारी डिशेसचा विक्रम बनवलेला आहे, मात्र विष्णू मनोहरांचा विक्रम त्याच्यापेक्षा जास्त कालावधीचा आहे आणि सोबतच शाकाहाराला प्रोत्साहन देणार आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे या विक्रमाची चर्चा नक्कीच जगभर होणार आहे. रेश्मा,
नक्कीच रजत, आम्ही दृश्यांमधून बघतोय की कशा पद्धतीने त्यांचा उत्साह वाढवण्याचं काम करण्यासाठी हजारो लोक तिथं जमलेले आहेत आणि दृश्यांमध्ये हे तीही दिसतंय की शेफ आहे ते ॲट अ टाइम गॅसच्या 3-3 बर्नरवरती काम करतायत. या सगळ्याबद्दल, त्यांच्या स्टॅमिनाबद्दल एकंदर काय सांगशील?
नक्कीच त्यांचा स्टॅमिना जो आहे तो वाखाणण्याजोगा आहे. सध्याही ते लोकांसोबत बोलत आहेत आणि त्यांच्यासमोर 3 गॅसेस ठेवण्यात आलेले आहेत आणि 3 गॅसवर ते सातत्याने काम करत आहेत.
हम्म
त्यांच्या दोन्ही बाजूला त्यांना सपोर्ट करण्यासाठी किचन आहे आणि किचन स्टाफ आहे.
हम्म
सातत्याने तिथून साहित्याची पूर्तता त्यांना केली जात आहे आणि विष्णू मनोहर कुठलंही न थकता, कुठेही न दमता एकानंतर एक रुचकर जे रेसिपी आहे ते लोकांसाठी तयार करत आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब, प्रत्येक रेसिपी तयार झाल्यानंतर या ठिकाणी लोकांसाठी, प्रेक्षकांसाठी आणि पत्रकारांसाठी समोर पोहोचवली जाते.
हम्म
थोडं थोडं का होईना सगळ्यांना चाखता येत आहे आणि त्यामुळे 1001 विविध पदार्थ नागपूरकरांनी विष्णू मनोहरांच्या हातातले गेल्या 2 दिवसांमध्ये अनुभवलेले आहे.
हम्म
रेश्मा.
नक्कीच रजत, शेफचं यासाठी अभिनंदन आपण करूया. सलग 52 तास न झोपता अशा पद्धतीनं चांगले चांगले पदार्थ करून घालणं यासाठी देखील मोठं तुमच्याकडे कुशलता असावी लागते. रजत, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.